नमस्कार, आज मी तुम्हाला कच्च्या फणसाची भाजी बनवून दाखवणार आहे जवळा घालून. हे बघा, आता हा फणस मी घेऊन आली आहे, ते कापूनच आणलेलं आहे, कारण जे काटेरी असतात ना ते त्यांना मी म्हटलं का काढून द्या, त्यांनी काढून दिलेलं आहे. असं मी अर्धा किलो फणस घेऊन आलेली आहे. आता मी हाताला ना तेल लावून घेते, गोडा तेल. हे बघा, सुरीला पण तेल लावायला पाहिजे, नाहीतर मग हाताला पूर्ण चिकटणं, सुरीला पण चिकटतंय. आता ते कापून घेऊ. आता हा पाठीमागचा भाग आहे ना तो काढून घेते. हे बघा, असा हा पाठीमागचा काट काट्याची काट्याची बाजू आहे ना तो भाग आहे हा. आणि आता आपण हे मधलं असतं ना मधलं, त्याला पाव म्हणतात. हा आहे ना हा, त्याला पाव पाव असं म्हणतायत, तेही काढून घेऊया. आणि आता मी हे काढायला घेते. हे बघा, ह्या पद्धतीने असं काढायच्या. गडे जर असे जून असतील थोडे तर थोडे घ्यायचे कापून, ते जास्त नाही घ्यायचे असं. आणि लगेच हे पाण्यामध्ये घालून ठेवायचे, नाही काळे नाही पडत. आता पूर्ण हा फणस मी सोलून घेते. हे बघा, ह्या पद्धतीने असा पाट्या गरम भाजून झालेला आहे खोबरं वगैरे. आता मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊ. छान असं भाजलेलं आहे. आता हे वाटून घेऊ, एकदम बारीक करायचं. आता आपण तेल घालून घेऊ. टोप गरम झालेला आहे. फणसाच्या भाजीला तेल थोडं जास्तच लागतं. तेल चांगलं गरम होऊ दे. आता याच्यात मोहरी घालून घेऊ फोडणीला. त्याच्यानंतर लसूण घालून घेऊ, कढीपत्ता सात आठ गॅस बारीक करते. चिमूटभर हिंग, त्यात कांदा घालून घेऊ. बारीक चिरलेला आहे एक कांदा. चांगलं त्याला गुलाबी कलर येईपर्यंत भाजून घेऊ. आता हे बघा, हा मसाला आहे ना ते घालून घेऊ, खोबरं मसाला. आपली किती भाजी आहे ना त्याच्यावर म्हणजे आपल्याला पाहिजे ते तिखट आपण बनवू शकतो. तर याच्यामध्ये आपण गरम मसाला घालून घेऊ. हे बघा, एक चमचा घातलाय छोटा. छान असं हे तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा मसाला. लगेच त्याच्यात मीठ घालून घेऊ चवीपुरतं, कारण मसाल्याला लागलं पाहिजे. लगेच हळद घालून घेऊ, अर्धा चमचा हळद आहे. गॅस मध्यम ठेवते. तर हे बघा, छान असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आपल्याला जर सुकी मच्छी नसली घालायची, व्हेज बनवायची असली तर आपण हेच वाटप बनवायचं असंच, आणि मग नंतर कोणाला पाहिजे ती सुकी मच्छी वापरू शकता, नाहीतर काढून ठेवायची. हे बघा, आता आपण हे फणस घालून घेऊ कापलेला. ते बे अशा छोट्या करायच्या, शिजतात त्या. आणि फणस नाही जून नाही घ्यायचं, एकदम असं कोवळा असतो ना तो घ्यायचा बघून. हे बघा, गॅस थोडा मोठाच ठेवते. हे बघा, आता आपण मीठ घालून घेऊ. पहिला मी मसाल्याला थोडा वापरलेलाच आहे, आता फणस घातलाय म्हणून आपण आता हे मीठ वापरू. चवीपुरतंच घालायचं. आणि थोडं आता दोन मिनटं झाकण ठेवू, कारण ते वाफ काढावा लागेल. हे बघा, हे वाटपाचं पाणी आहे ना तेच वर ठेवते मी, ते वापरायला पाहिजे. आता हे बघा, हे पाणी आहे ना ते आटलं सगळं. आता आपण याच्यात घालून घेऊया. ते छान असं शिजलेलं आहे. दोन मिनिटाचं असं झाकून ठेवू आणि मग त्याच्यात जवला घालून घेऊ. हे बघा, आता आपण ते उघडून दोन कोकमं घालून घेऊ. छोटी छोटी घातली आहेत मी, तीन कोकमं आहेत छोटी तुकडे.
आता आपण कोथिंबीर घालून घेऊ. हे बघा, आता उघडून आपण त्याच्यामध्ये जवला घालून घेऊ. हे बघा, हे स्वच्छ मी तीन पाण्याने धुवून पाच मिनिटं भिजत ठेवलेला, कारण का त्याच्या पाठीवर जो मळ असतो तो निघून जातो. मग आपण स्वच्छ धुवून परत घ्यायचं, पाच मिनिटं भिजत ठेवायचं. आता याच्यावर ही कोथिंबीर बाकी उरलेली घालून घेऊ आणि झाकण ठेवते. जरा दोन मिनिटं असं झाकण राहू दे. हे बघा, आता आपण उघडून बघूया. छान अशी शिजलेली आहे. आता बंद करू गॅस. छान सुगंध सुटलाय, जवला घातलाय. आता ही फणसाची भाजी जवला घालून खाण्यासाठी तयार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि बनवून सुद्धा बघा. धन्यवाद.